नमस्कार वाईट फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुक अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. 150 रुपयांमध्ये 8 जणांचं पोट भरणारा आज आपण पदार्थ पाहणार आहोत. तर वाईटी फॅमिली, हा पदार्थ कोणता आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि तुम्हाला पण तुमच्या घरातल्यांचे पैसे वाचवायचे असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 22 जुलै 2025. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांचे सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून नवीन कुक अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूया. 150 रुपयांमध्ये 8 जणांचं पोट भरणारा असा हा पदार्थ. आता हा पदार्थ कोणता आहे हे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर समजेल. तर हो वाईटी फॅमिली, एक सांगायचं तर राहूनच गेलं. ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक किचन टिप सांगितलेली आहे, ती अशी की कांदा आणि टॅमॅटो हे कोणत्या सुरीने कापायचे, म्हणजे कांदा टॅमॅटो कापण्यासाठी ही कोणती सुरी वापरायची. चला रेसिपी पाहूयात. प्रथमतः एक टॅमॅटो, एक ॲव्होकाडो, कांदा, अर्ध लिंबू आणि बटर घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्याला 2 लागणार आहेत. काय करायचं, प्रथमतः कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरताना त्याची साल अशा पद्धतीने काढून टाकायची आहे. दोन्हीकडचे देठ काढून टाकायचे कांद्याचे, मध्यभाग असा कटिंग करायचा, त्याची साल काढायचे आणि अशा पद्धतीने कांद्याचे काप करून घ्यायचे आहेत. इथे ना आपल्याला अजून एक कांदा लागणार आहे. आपण ह्या रेसिपीसाठी 2 कांदे घेणार आहोत. तर पहा, आपण असा हा कांदा छान असा अर्धा चिरून घेतलेला आहे. आता ह्याचे असे काप करून घेत आहोत. याच पद्धतीने दुसऱ्या कांद्याचे पण काप करून घ्यायचे आहेत आणि चॉपरमध्ये छान असा हा कांदा चॉप करून घ्यायचा आहे बारीक. कांदा बारीक छान असा चॉप केल्याच्या नंतर वेळ येते ती म्हणजे टॅमॅटो चॉप करण्याची. टॅमॅटोसुद्धा चांगला असा बारीक चॉप करून घ्यायचा आहे. आता पहा, इथे मी तुम्हाला एक किचन टिप देत आहे. किचन टिप अशी आहे की कांदा आणि टॅमॅटो हा कोणत्या सुरीने कटिंग करायचा. तर पहा, कांदा आणि टॅमॅटो आरेदार सुरीने कटिंग करायचा. आता ही आरेदार सुरी कशी असते, तर पहा अशा पद्धतीची ही आरेदार अशी सुरी असते. दुसऱ्या पद्धतीची पण सुरी असते, त्याला प्लेन असतं, असं धार अशी पहा. आणि एक सुरी अशा पद्धतीची पण असते, त्याला आरीदार अशी असते पहा, म्हणजे असं झिगझॅग असं आकार दिलेला, त्याला आरेदार अशी सुरी म्हणतात. ही आरेदार सुरी कांदा आणि टॅमॅटो कटिंग करण्यासाठी वापरायची आहे. तर वायटी फॅमिली, ही किचन टिप नेहमी लक्षात ठेवा. तर पहा, आपण ह्या आरेदार सुरीनी छान असा टॅमॅटोसुद्धा बारीक कटिंग करून घेतलेला आहे.
आता इथे आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे एक ॲवोकाडो. ॲवोकाडोचं फळ हे असं असतं चॉकलेटी, हे पिकलेलं फळ आहे, हिरवं असतं. जेव्हा कच्चं असतं तेव्हा हिरवं असतं आणि पिकतं तेव्हा असं चॉकलेटी पद्धतीनं होतं. तर इथे मी तुम्हाला सजेशन करेल की हिरवं फळ घेऊन या हे ॲवोकाडोचं आणि ते 2 दिवस बाहेर पिकत ठेवा, छान असं चॉकलेटी होईल, मस्त असं पिकन पहा. आणि हे कटिंगसुद्धा अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. काय नाही, फक्त असे मी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने सगळीकडनं असं एक संथ असं हे कटिंग करून घ्यायचं, थोडंसं फिरवायचं, हे करायचं, अँटी क्लॉक करायचं थोडं आणि हे फळ असं वेगळं करून घ्यायचं आहे. आणि हे चमच्याच्या साहाय्याने ह्याच्यातलं सर्व गर काढून घ्यायचं आहे. हे ॲवोकाडो फळ आहे ना, हे एक सांगू का, ह्या फळ इतकं उपयोगी आहे ना, ह्या फळापासून आईस्क्रीम तयार होते. हो हो, आईस्क्रीमसुद्धा यापासून तयार होते. तसंच ह्या फळापासून वेगवेगळे सलाड तयार होतात, ह्या फळापासून सँडविचेस तयार होतात, ह्या फळापासून छान अशी बर्फीसुद्धा तयार होते. ह्या एका फळाचे इतके अगणित असे हे फायदे आहेत म्हणून सांगू, तोटा कुठेच नाही आहेत, सर्व असे फायदेच फायदे आहेत हे फळ खाल्ल्याने. ॲवोकाडोला मराठीमध्ये नाशपतीसुद्धा असं म्हटलं जातं. पहा, अशा पद्धतीने हे ॲवोकाडोच्या फळामधली आपण सर्व गर काढून घेतलेलं आहे. आता हे ॲवोकाडो छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. ॲवोकाडोचं सँडविच जर आपण करायला गेलो, म्हणजे खायला जर गेलो बाहेर एखाद्या चौपाटीवर किंवा एखाद्या चांगल्या अशा रेस्टॉरंटमध्ये किंवा 5 स्टार 7 स्टार हॉटेलमध्ये जर खायला गेलो तर जवळजवळ तब्बल तुम्हाला माहिती आहे का 200, 250, 300 रुपये आपल्याला एका व्यक्तीला असे मोजावे लागतात. पहा, पण फक्त 150 रुपयामध्ये आपण हे घरच्या घरी 8 जणांसाठी पोटभरीचा असं पदार्थ हा बनवू शकतो. तर पहा, ह्याच्यामध्ये आपण काय घातलेलं आहे, अर्धा लिंबू पिळून घातला, तसेच टॅमॅटो घातला, बारीक चॉप केलेला कांदा घातला, नंतर यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे, चाट मसाला घालायचा आहे, तसेच धने जिरे बडीशेपची पावडर घालायची आहे. आता हे सर्व पावडर किती घालायचे माहिती आहे का, एक चतुर्थांश टेबलस्पून ह्या सर्व मसाले स्पायसेस ह्याच्यामध्ये घालायचे आहे. नंतर ब्लॅक सॉल्ट ह्याच्यामध्ये घालायचं आहे, चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि संपूर्ण असं एकजीव करून घ्यायचं. आणि हो, ह्याच्यामध्ये छान अशी हिरवीगार मस्त कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा चांगला चिरून घालायचा आहे. आता तर पहा, हे मिश्रण आपण सर्व एकजीव केलेलं आहे. आता काय करायचं, गॅस सुरू करायचा आणि ग्रिल पॅन ठेवायचा आहे. ग्रिल पॅन असेल तुमच्याकडे तर ग्रिल पॅन ठेवा गॅसवरती, जर अन्यथा जर सामान्य तवा असेल तर सामान्य तव्यावरती सुद्धा तुम्ही हे सँडविच बनवू शकता. पहा, आपल्याकडे ग्रिल पॅन आहे म्हणून आपण इथे गॅसवरती तापत ठेवलेला आहे ग्रिल पॅन. आता हे पॅन आहे ना तापतंय, गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवलेली आहे, कारण नॉनस्टिक ग्रिल पॅन आहे त्यामुळे गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम केलेली आहे.
हा पॅन तापतोय तोपर्यंत काय करायचं, हे जे ॲव्होकॅडोचं मिश्रण आहे ना सर्व, हे अशा पद्धतीने ह्या सँडविच ब्रेड स्लाइसवरती लावून घ्यायचं आहे. सँडविच ब्रेड स्लाइस हा कितीला मिळतो माहिती आहे का? म्हणजे जवळजवळ 50 ते 55 रुपयाला हा सँडविच ब्रेड मिळतो पहा. म्हणजे 100 रुपयाचं ॲव्होकाडोचं फळ आणि 50-55 रुपयाचा हा ब्रेड, म्हणजे किती झाले? 150 रुपये झाले. तसं म्हणायला गेलं तर हा मी 55 रुपयाला आणलं. एरिया प्रमाणे ह्या ब्रेडची किंमत ठरते. तर इथे 150 रुपयेच मी तुम्हाला सांगते. तर पहा अशा पद्धतीने आपण सँडविचला सर्व असं सँडविचला लावून घेतलेलं आहे सर्व ॲव्होकाडोचं मिश्रण. ग्रिल पॅन पण आपला छान तापलेला आहे. आता ह्याच्यावरती बटर अशा पद्धतीने पसरवून ठेवायचं आहे. बटर पसरवल्याच्या नंतर हे जे सँडविच आहे हे सँडविच आपल्याला ग्रिल करण्यासाठी ठेवायचं आहे. आता इथे अजून एक पदार्थ ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे, तो म्हणजे ऑलिव्ह ऑइल. ऑलिव्ह ऑइल ह्याच्यामध्ये आपल्याला 1/4 टेबलस्पून ऑलिव्ह ऑइल ह्याच्यामध्ये घालायचं आहे. 1/4 टेबलस्पून ऑलिव्ह ऑइल ह्याच्यामध्ये घातल्याच्या नंतर पुन्हा हे मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे संपूर्ण मिश्रण एकजीव केल्याच्या नंतर सँडविच ब्रेड स्लाइसला हे सर्व मिश्रण लावून घ्यायचं आहे. ऑलिव्ह ऑइल हे संपूर्णपणे ऑप्शनल आहे पहा. जर ऑलिव्ह ऑइल असेल तुमच्याकडे तर ह्या ऑलिव्ह ऑइल घाला ह्याच्यामध्ये, जर नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. तर पहा इकडे आपण हे जे सँडविचेस करायला ठेवलेले आहेत ग्रिल पॅनवरती ते पलटून घ्यायचे आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील तर आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा इथे आपण दुसरेसुद्धा एवोकाडोग्रीलसँडविच पलटी करून घेतलेला आहे आणि थोडंसं बटर घातलेलं आहे. बटर मोस्ट इम्पॉर्टंट आहे, बटर घालायचं आहे. जर बटर नसेल तर हे असतं पहा, मक्खन असतं, मक्खन काय म्हणतात त्याला, लोणी असतं, लोणी असेल ना तर लोणी लावलं तरी चालेल, बटर नसेल, लोणी नसेल, तूप लावलं तरी चालेल, नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही आहे.
राहील की त्याला काय. फॉईल पेपर हां काय? हां, पण आता कुठं उन्हाळा थोडीच आहे ते खराब व्हायला.
तर पहा आपण इथे सर्व सँडविचेस असे दोन्हीकडून साईड मस्त असे भाजून घेत आहोत, ग्रिल करून घेत आहोत.
उन्हाळ्यात कितीक वेळ लागणार त्याला ते व्हायला तरी.
ग्रिल मार्क इतके छान पडत आहे ना ह्याच्यामध्ये, तुम्ही बघत असाल मस्त असे ग्रिल मार्क पडत आहेत. आता इथे आपल्याकडे हे नॉनस्टिक पॅन आहे ग्रिलचा. जर पहा कास्ट आयरनमध्ये वगैरे सुद्धा ग्रिल पॅन येतात, तर त्याच्यावरती सुद्धा हे सँडविचेस जे आहेत म्हणजे एवोकाडोग्रीलसँडविचेस जे आहेत ते खूपच सुंदर आणि उत्कृष्ट होतात.
दोन लाडू आहेत.
हे एवोकाडोग्रीलसँडविच तुम्ही ऑफिसच्या डब्यामध्ये, तसेच कुठे प्रवासाला जाताना किंवा मुलांच्या डब्यामध्ये किंवा मॉर्निंग आणि इव्हिनिंग ब्रेकफास्टसाठी सुद्धा किंवा ब्रंचमध्ये सुद्धा तुम्ही हे एवोकाडोग्रीलसँडविच बनवू शकता. पहा, इतका पोटभरीचा असा हा आपला पदार्थ आहे म्हणून सांगू आणि तसंच पौष्टिकसुद्धा आहे. आणि एक विशेष म्हणजे असं आहे की ह्या सँडविचेसनी कोणत्याही प्रकारची ॲसिडिटी आपल्याला होत नाही. आता इथे आपण हे एवोकाडोग्रीलसँडविच मधून असे कट करत आहोत. तर इथे आपण सर्व करत आहोत हे एवोकाडोग्रीलसँडविच. हे एवोकाडोग्रीलसँडविच तुम्ही असे सुद्धा सर्व करू शकता आणि तसेच ह्याच्यावरती मस्त असं हे चीज असतं ना, चीजसुद्धा खिसून तुम्ही हे एवोकाडोग्रीलसँडविच सर्व करू शकता. त्याची चव अजून जास्त दुपटीने वाढेल. पहा, ज्यांना चीज आवडत नसेल त्यांनी त्यांच्या त्यांच्या ॲव्होकाडो सँडविचमध्ये म्हणजे ॲव्होकाडोग्रील सँडविचमध्ये चीज नाही घातलं तरी चालेल. ज्यांना चीज आवडत असेल त्यांच्या सँडविचमध्ये चीज अवश्यच घाला. चीज घातल्याने ह्या ॲव्होकाडोग्रील सँडविचची जी टेस्ट आहे, जी चव आहे ती माइंड ब्लोईंग होते, इतकी मस्त होते म्हणून सांगू. आ हा हा हा, तुम्ही जेव्हा करून पाहताल ना हे एवोकाडोग्रीलसँडविच, तेव्हा तुम्ही म्हणताल वा ताई खरंच किती मस्त लागतं हे एवोकाडोग्रीलसँडविच. तर पहा, आपण हे मस्त असं चीज वरतून खिसून घालत आहोत हे एवोकाडोग्रील सँडविचवरती आणि त्याच्यासोबत आपण सर्व केलेली आहे ती म्हणजे टॅमॅटो केचप. आणि हो, हे टॅमॅटो केचप आपण घरी तयार केलेलं आहे. आणि जर तुम्हाला टॅमॅटो केचप शिकायचं असेल घरगुती कसं बनवायचं तर तसे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर पहा, अशा पद्धतीने तुम्ही 150 रुपयामध्ये हे एवोकाडोग्रीलसँडविच घरच्या घरी बनवून जवळजवळ तब्बल 1.5, 2, 3 हजार रुपये वाचवू शकता. हो हो, 2, 2.5, 3 हजार रुपये वाचवू शकता. पहा, कारण एका व्यक्तीसाठी 200 ते 250 ते 300 रुपये असं हे ग्रिल सँडविच आहे. मग विचार करा, जर 4 माणसं असतील, 5 माणसं असतील किंवा 6 माणसं असतील किंवा 7 माणसं असतील किंवा 8 माणसं असतील, अशांसाठी इमॅजिन करा जर बाहेर जर गेलो आणि हे जर एवोकाडोग्रीलसँडविच आपण जर चौपाटीच्या हातगाडीवरती किंवा 7 स्टार, 5 स्टार किंवा साध्या जरी रेस्टॉरंटमध्ये खायला गेलो तर किती सारे पैसे जातील, विचार करा बरं तुम्ही. तर पहा, जर तुम्हाला पण हे 2, 2.5, 3 हजार रुपये वाचवायचे असतील तर तुम्ही पण एक फळ घेऊन या ॲवोकाडो 100 रुपयाचं आणि 50-55 रुपयाचा हा स्लाइस ब्रेड घेऊन या सँडविचचा आणि त्यामध्ये हे सर्व अशा पद्धतीने एवोकाडोग्रीलसँडविच बनवून पहा. So good. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.